Chandrakant Patil आज पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेण्यासाठी दाखल झाले, तर केंद्रीय मंत्री Muralidhar Mohol सुद्धा आज पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत. यावेळेला पुण्यातल्या वाढत्या गुन्हेगारी संदर्भात Chandrakant Patil आणि Muralidhar Mohol हे पुणे पोलीस आणि पुणे पोलीस आयुक्त यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. या गुन्हेगारीला आळा कसा घालता येईल, काय त्यासाठी उपाययोजना करता येईल, या संदर्भात चर्चा होणार आहे. तर Nilesh Ghaywal आणि इतर गुन्हेगार या संदर्भात चर्चा होणार आहे. मंत्री Chandrakant Patil आणि केंद्रीय मंत्री Muralidhar Mohol हे दोघेही आज पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेत आहेत. त्यासाठी Chandrakant Patil या ठिकाणी पोहोचलेत. Muralidhar Mohol सुद्धा पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत. पुण्यातल्या गुन्हेगारीला कसा आळा घालता येईल, त्यावर काय उपाययोजना करता येतील, या संदर्भात यावेळेला चर्चा होणार आहे.
नाही ना, पुढे बारा वाजता. हा, मग वंदे मातरम करून येऊ. हा, ये. हा, मलाही तोच विषय आणि मग पुढे पिंपरी जाईल. ये. फोन करणं हे
पुण्यामध्ये गेल्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.